संगमनेर तालुक्यातील पठार भागातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेले साकुर गावाला खाजगी सावकारांनी विळखा घातला आहे. साकुर गावातील एका पीडित कुटुंबाने दोन कुप्रसिद्ध खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून व त्यांच्याकडून समाजात होणारी बदनामी, वारंवार गुंड प्रवृत्तीचे लोक घरी पाठवून दमबाजी तर पैशाच्या जोरावर पोलिसांकडून खोटे गुन्हे दाखल करण्याची व कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीतून पैशांसाठी वारंवार लावलेल्या तगाद्याने त्रस्त झालेल्या कुटुंबानं जीवनातून मुक्त होण्यासाठी कुटुंबासह स्वेच्छा मरणाची परवानगी मागितली. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी अप्पर जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे केले आहे. या निवेदनात त्यांनी घारगाव पोलीस स्टेशनचे एका पोलीस अधिकारी यांनी धमकी दिल्याचा देखील आरोप केला आहे. सचिन डोंगरे व राहुल डोंगरे या सावकारांनी पीडित वाकचौरे यांची पिळवणूक करत कुटुंबाला राहते घर खाली करण्यासाठी वेठीस धरले आहे. या घटनेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले गेले. कानोसा न्यूज, घारगाव.
नमस्ते, मी स्वाती सुंबे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या, पुरोगामी पत्रकार अन्याय अत्याचार संघाची मी सदस्या. साकुर गावामध्ये अतिशय भयंकर प्रकार घडलेला आहे. सावकारकीच्या नावाखाली लोक काय काय करू शकतात. अशाच एका सावकाराने एका पीडिताला सात लाख रुपये व्याजाने दिले. सात लाख रुपये व्याजाने दिल्याच्या नंतर ह्या सावकाराने त्या सात लाखाच्या बदल्यात चाळीस लाखाची परतफेड केली. आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येकाकडून असे कितीतरी कुटुंब आहेत, असे कितीतरी कुटुंबाकडून त्यांनी प्रत्येक महिन्याला चाळीस हजार रुपये घ्यायचे. चाळीस हजार रुपये घेणं राहतं त्याच्या त्याला गाडी नावावर करून देणे, घर नावावर करून देणे, त्यांची प्रॉपर्टी नावावर करून देणे, असे ह्या सावकारांनी बऱ्याचशा लोकांना फसवलेलं आहे. बऱ्याचशा लोकांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत. जर नाही दिलं तर त्यांना धमकवतो, मारायच्या धमक्या देतो. अक्षरशः एक पीडित कुटुंब स्वतःचं गाव सोडून नाशिक, कधी पुणा, कधी नगर असे फुटपाथवर ते कुटुंब राहते. आठ दिवसापूर्वी त्या कुटुंबाने माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला की मॅडम असं असं झालेलं आहे. मी त्यांना सांगितलं तुमचे काही कागदपत्र जे असतील ते सगळे घेऊन या. परवा दिवशी ते पीडित कुटुंब मला नगरला भेटायला आलं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या काम त्या शाब्दिक याच्यावर कामावरती चर्चा केली. त्यांचं त्यांना फसवणूक त्यांची झाली कशी हे जाणून घेतलं. जिल्हा अधिकारी साहेबांकडे त्यांना मी घेऊन गेले. जिल्हा अधिकारी साहेबांनी त्यांना ते सगळे आर त्यांचे ते पुरावे जे होते ते वाचले आणि वाचल्याच्या नंतर त्यांनी मी त्यांना सांगितलं, साहेब यांना न्याय पाहिजे. यांनी मृत्यूची मागणी केली होती की आम्हाला मृत्यूला परवानगी देण्यात यावी, अशी मागणी अधिकारी जिल्हा अधिकारी साहेबांकडे केलेली होती. जिल्हा अधिकारी साहेबांनी तातडीने त्याच्यावरती ॲक्शन घेतली, त्याच्यावरती विचार केला आणि आज दोनच दिवसामध्ये पथक न सांगता त्यांचं पथक डायरेक्ट सावकाराच्या घरी धडक मारली.
डोळ्यात म्हणजे असं कोणालाही भनक नाही लागू दिली पथकाने. मला एवढं सांगायचं आहे की त्या कुटुंबाला मी न्याय मिळवून दिला, त्या कुटुंबाला मी मरणाच्या दारातून बाहेर घेतलं. ते कुटुंब अतिशय एवढं भयानक हॅरेसमेंट चालू होती त्या कुटुंबाची की त्यांना म्हणजे तो दारात जाऊन बसवायचा, धमकवायचा, गाडीवर बसा, घर नावावर करून द्यायला, सह्या करून द्यायला चला. त्यांनी सगळीकडे त्यांचे निवेदनं दिले, पाठपुरावा केला, पण कोणीही गरीब कुटुंबाला कोणीही त्यांना न्याय दिला नाही. पण त्या दिवशी त्यांनी मला कॉल केला, त्यांना मी ते जिल्हाधिकारी साहेबांकडे घेऊन गेल्याच्या नंतर तिथं सगळ्या समस्या मांडल्या आणि त्यांना तो न्याय दिला. दोन दिवसांनी साहेबांनी ॲक्शन घेऊन त्यांची पथक पाठवून तिथे कारवाई धडक मारून त्यांच्यावरती कारवाई केली. असे साकूर गावातच नाही, असे प्रत्येक गावामध्ये सावकार आहेत. हे सावकारकीचे प्रमाण का माजलेले आहे तेवढे? बँकांनी जर लोन दिले, बँक जर गोरगरिबांना जर जाणून घेतलं तर सावकारकीला कोणत्याही प्रकारचं कुठेही थारा राहणार नाही. प्रत्येक गावामध्ये हेच चालू आहे.